चक्रधर नाडीतून वाहे मराठी, ज्ञानेशाच्या मुखातून बरसे मराठी, चोखोबाच्या डोळ्यातून झरते मराठी, तुकोबाच्या कंठी हुंकारते मराठी, जात्यावर ओवी गाते माय मराठी, साज शृंगारात तिच्या ज्ञान मराठी. कामगारांच्या घामात थबके मराठी, कुणब्याच्या फलरीत घुमते मराठी, निसर्गातील पाना फुलात रमते मराठी, प्रियेच्या गोड गाली खुलते मराठी, जात्यावर ओवी गाते माय मराठी, साज शृंगारात तिच्या ज्ञान मराठी. मामाच्या गावी झुकझुक पळते मराठी, निंबोणीच्या झाडामागे लपते मराठी, आंब्याच्या बनी पिसारा फुलतो मराठी, भातुकली खेळतो राजा राणी मराठी. ज्ञान साज शृंगारात तिच्या ज्ञान मराठी. तबल्याचा ताल असे माय मराठी, ढोलकीचा बोल असे माय मराठी, डपावरची थाप असे माय मराठी, घुंगराच्या घुंगराच्या नादी बसे काव्य मराठी, जात्यावर ओवी गाते माय मराठी, साज शृंगारात तिच्या ज्ञान मराठी. धन्यवाद.